हॅलो, माझं नाव narendra Amare, कसबा वाडा ठिकाण माळवाडी. आता मी तुम्हाला दाखवत आहे, मी आता मखमलीची लागवड करत आहे. तुम्हाला दाखवणार आता मी कशी करतोय ती मखमलीची लागवड तुम्हाला दाखवणार. हे आता जे होल मारले हे बघा, असे होल मारलेले आहेत. हे बघा, इकडनं एवढे होल मारले 18. आणि ह्या ज्या मखमली आहेत हे बघा, ह्या मखमली आहेत, पिशवीमध्ये पण आहेत आणि सगळीकडेच आहेत. मखमलीची लागवड करत आहे. हे बघा, हे अशी ही मखमल मी लावलेली आहे. हे बघा, हे मखमल लावले. अशा सगळ्या प्रकारच्या अशाच मखमल्या मी लावीत जाणार. आता पिशवीतल्या 3 घेतल्या, तिन्ही घेतलेल्या आहेत पिशवीतल्या तिन्ही पण. त्या अशा प्रत्येक ठिकाणी अशा त्या मी उभ्या करणार. अशा जरा जीव जगला की मग त्यांना ते गांडूळ खत असतं ते मी घालणार आहे. एकदम गांडूळ खत, गांडूळ खत असते ना, ते मी घालणार आहे. हे हे बघा, हे इथे अशा लावलेल्या आहेत. ते जगल्या पण पाहिजेत ना, त्यासाठी त्यांचे ते हे आहे. त्याच्यानंतर त्यांची निगा चांगली राखली ना की गोंडे पण दसऱ्यापर्यंत चांगले गोंडे मिळतात. चांगली लागवड केलेली आहे. अशा पद्धतीत मी आता पुढे जातोय. तिथे सगळ्या प्रकारच्या ज्या ज्या व्हरायटी आहेत तिथे त्या मी एक एक करून मी लावणार आहे. हे आता इथे एक अशी लावणार. सगळ्या प्रकारच्या व्हरायटी. हे एक प्रकारचा लाल गोंडा आहे, लाल गोंडा.
हा जो आहे तो लाल गोंडा आहे, तुम्हाला दाखवतो एक ना मी. अशा प्रकारे मी गोंडा करून घेतलेला आहे. मस्त लाल गोंडा आहे. अशा प्रकारे तुम्ही पण असं लावू शकताय. सगळ्या प्रकारच्या व्हरायटी इथे पण मिळतात आमच्या इकडे. आणि अशा प्रकारच्या एक प्रकारचा गोंडा जो मार्केटमध्ये येतो त्या पद्धत त्यातलाच गोंडा आहे. गोंडा त्यातलाच आहे हा गोंडा. तर मी हे जे केलं आहे बघूया आता किती होत असते. हा इथला गोंडा आहे. हा जो गोंडा हा कसा लावला, सगळ्या प्रकारची व्हरायटी आपल्याकडे आहे उपलब्ध. आता मी इकडून लावतो, ठेवायला जागा पण चांगली आहे. वापरते. हे बघा, ह्या ज्या अशा लावलेल्या आहेत प्रकारची, सगळ्या प्रकारची व्हरायटी आहे. आता मी पिवळा गोंडासुद्धा आम्ही आता लावणार आहे ह्या उद्या परवाला पिवळा गोंडा. <laughs> अशा प्रकारे ह्याची लागवड केल्या जाते. एक प्रकारचा हा हे बघा, हा होंडा पण मी मस्तच केला आहे व्यवस्थित, असं एका लाईनीत त्या लावत आहे मी व्यवस्थित. असं उद्या केलं ना व्यवस्थित दसऱ्यापर्यंत गोंडा हमखास मिळणार आम्हाला.
अशा प्रकारे हा जो गोंडा आहे अखेर लाल गोंडा आहे, मार्केटमध्ये जो मिळतो तो त्या पद्धतीचाच आहे गोंडा हा. अशी लागवड ठीक आहे. आता हे गोंडे सगळे लावलेले आहेत हे बघा एका लाईनीमध्ये. अजून आहेत पिशवीमध्ये, ते मी आता लावणार. पिशवीमध्ये चारच आहेत, चारच आहेत. जर त्या चारच चारच. मी होल मारले 18, त्याच्याने जास्तच झाले, बहुतेक जास्तच आहे. अजून एक रस्ते शिल्लक राहिली.
जरा होंडा हे करायचा, अवघड करायचा एकदम.
अशा प्रकारे हा एक शेवटचा 18वा गोंडा.
गोळा लई लागेल. अहो, ह्याचा आहे का?
हा असे लाईनीत मी असे लावलेले आहेत.
नाही पण दोन इथेच लावा. पुढे जरा हे करा, तो तिकडची माती जरा इकडे घ्या पुढची.
घ्यायला ना.
फक्त इकडून इकडे घ्या.
आता ह्या साईडला जरासा करतो एक होंडा, इकडे त्यांना हवेत ना.
ते एक मिनिट एक लावा. एका ठिकाणी दोन लावा.
अशा प्रकारे आता जरासा खतणार मी इथे दुसरा लाईनीत असे दोन लावायचे आहेत. लाईनीत असे दोन लावलेले आहेत. अशा प्रकारे माझे हे मखमलीचं हे झालेलं आहे. हे मखमली अशा मी लाईनीत सगळ्या लावलेल्या आहेत. हॅलो नमस्कार, कसं काय, बरं आहे ना? चॅनल आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.